नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
गवळ्याची पोर मी परक्याची नार मी, नादी माझ्या लागू नको. किती तुला सांगू मी, किती समजावू मी, खोड माझी काढू नको. कान्हा कान्हा उरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. कान्हा कान्हा उरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. गवळ्याची पोर मी परक्याची नार मी, नादी माझ्या लागू नको. किती तुला सांगू मी, किती समजावू मी, खोड माझी काढू नको. कान्हा कान्हा उरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. सासू माझी रागीट भारी, येऊन मारील गालावरी, नणंद माझी खटाळ भारी, चुगल्या करी घरोघरी. पतीचा तो राग भारी, रागवेल माझ्यावरी, गोकुळच्या त्या नर नारी चर्चा करती घरोघरी. वेड्यापरी वागू नको कान्हा, वेड्यापरी वागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. गवळ्याची पोर मी परक्याची नार मी, नादी माझ्या लागू नको. किती तुला सांगू मी, किती समजावू मी, खोड माझी काढू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. मध्यरात्री मागील दारी चोरावानी घुसतो घरी, खिडकी तोडी मडके फोडी, दही दूध चोरी करी, चाळे करी पोरापरी, नजर नाही याची बरी. काय सांगू आता याला, रीत नाही याची बरी. वेशीला टांगू नको लाज, वेशीला टांगू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको.
कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. गवळ्याची पोर मी परक्याची नार मी नादी माझ्या लागू नको. किती समजावू मी किती तुला सांगू मी खोडी माझी काढू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कसं याला समजावू काही मला समजेना, अग यशोदे बाई तुझा कान्हा ऐकेना. कारण काही नसताना खोड्या करी हा कान्हा, पुरे झाले चाळे कान्हा विनविते पुन्हा पुन्हा. वाकडा टाकू नको पाय वाकडा टाकू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. गवळ्याची पोर मी परक्याची नार मी नादी माझ्या लागू नको. किती तुला सांगू मी किती समजावू मी खोड माझी काढू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. तुझ्या नि माझ्या प्रेमाचा सागर कुठे हरवला, तुझ्या नि माझ्या प्रेमाचा सागर कुठे हरवला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला. कृष्णा रे भेट दे ना मला. तुझ्या नि माझ्या प्रेमाचा सागर कुठे हरवला, तुझ्या नि माझ्या प्रेमाचा सागर कुठे हरवला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला. कान्हा रे भेट दे ना मला.
कृष्णा रे भेट दे ना मला. वाट तुझी पाहताना डोळे माझे शिनले, कुठे गेला माझा कान्हा काय विपरीत घडले. वाट तुझी पाहताना डोळे माझे शिनले, कुठे गेला माझा कान्हा काय विपरीत घडले. किती किती मी वाट पाहू जीव हा माझा दमला, किती किती मी वाट पाहू जीव हा माझा दमला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला. तुझ्या नि माझ्या प्रेमाचा सागर कुठे हरवला, तुझ्या नि माझ्या प्रेमाचा सागर कुठे हरवला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला. डोईवर माझ्या दुधाचा तो माठ, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट. डोईवर माझ्या दुधाचा तो माठ, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट. कुठे कुठे मी शोधू याला जीव हा माझा दमला, कुठे कुठे मी शोधू याला जीव हा माझा दमला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला. एका जनार्दनी गौळण राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. एका जनार्दनी गौळण राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा.
किती किती मी वाट पाहू जीव हा माझा दमला. किती किती मी वाट पाहू जीव हा माझा दमला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला. तुझ्या नि माझ्या भेटीचा सागर कुठे हरवला, तुझ्या नि माझ्या भेटीचा सागर कुठे हरवला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला.
तुला भेटण्याची कान्हा केली तळमळ, तुला भेटण्याची कान्हा केली तळमळ. पहिलीच भेट कान्हा पहिलीच भेट, पहिलीच भेट कान्हा पहिलीच भेट. तुला भेटण्याची कान्हा केली तळमळ, तुला भेटण्याची कान्हा केली तळमळ. पहिलीच भेट कान्हा पहिलीच भेट, पहिलीच भेट कान्हा पहिलीच भेट. मीच तुझी राधा तूच माझा हरी, मीच तुझी राधा तूच माझा हरी. तुला भेटण्याची कान्हा काय मला चोरी, तुला भेटण्याची कान्हा काय मला चोरी. मीच तुझी राधा
तूच माझा हरी. मीच तुझी राधा, तूच माझा हरी. तुला भेटण्याची कान्हा काय मला चोरी. तुला भेटण्याची कान्हा काय मला चोरी. तुला भेटण्याची कान्हा केली तळमळ. तुला भेटण्याची कान्हा केली तळमळ. पहिलीच भेट कान्हा पहिलीच भेट. पहिलीच भेट कान्हा पहिलीच भेट. पहिलीच भेट कान्हा पहिलीच भेट. ऐकून तुझी ही मधुर बासरी धावत आले कान्हा यमुनेच्या तीरी. धावत आले कान्हा यमुनेच्या तीरी. ऐकून तुझी ही मधुर बासरी धावत आले कान्हा यमुनेच्या तीरी. धावत आले कान्हा यमुनेच्या तीरी. तुला भेटण्याची कान्हा केली तळमळ. तुला भेटण्याची कान्हा केली तळमळ. पहिलीच भेट कान्हा पहिलीच भेट. पहिलीच भेट कान्हा पहिलीच भेट. एका जनार्दनी विनविते राधा. एका जनार्दनी विनविते राधा. शरण मी आले तुला गोविंदा. शरण मी आले तुला गोविंदा. शरण आले मी तुला गोविंदा. तुला भेटण्याची कान्हा केली तळमळ. तुला भेटण्याची कान्हा केली तळमळ. पहिलीच भेट कान्हा पहिलीच भेट. पहिलीच भेट कान्हा पहिलीच भेट. पहिलीच भेट कान्हा पहिलीच भेट.
धन्यवाद.